हाय हॅलो, आजचा व्हिडिओमध्ये मी रुपाली पाटील पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. जे मला फर्स्ट टाईमच बघत असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. रोज तुमच्यासाठी व्हिडिओ स्किन केअर आणि हेअर केअर विषयी आपले व्हिडिओ असतात, त्यासाठी आवर्जून स्टार्ट टू एंडपर्यंत सगळ्यांनी व्हिडिओ आपले बघायचे आहे आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायचा आहे. चला, आजचा आपला विषय असणार आहे ब्लॅक हेअर पावडर. ज्यांचे पण हेअर व्हाईट झालेले असेल तर त्यांच्यासाठी खूप उपयुक्त असणारं म्हणजे ब्लॅक हेअर पावडर. ब्लॅक आणि ब्राऊन दोन कलरमध्ये तुम्हाला black hair dye आपल्याकडे मिळणार आहे. त्यासाठी कसं वापरायचे ते सुद्धा तुम्ही जाणून घ्यायचं आहे. ज्यांचे पण हेअर व्हाईट झालेले असेल तर त्यांनी हे पावडर घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं नॉर्मल पाणी मिक्स करायचं आहे, पेस्ट बनवायची आहे आणि जिथले पण हेअर व्हाईट असेल त्या ठिकाणी ब्रशच्या साहाय्याने लावायचं आहे आणि लगेच कोंब फिरवत जायचा आहे. अर्धा ते एक तास ठेवायचा आहे आणि नॉर्मल पाण्याने वॉश करून टाकायचे आहे. ज्या दिवशी तुम्ही हेअर डाय करणार आहे त्या दिवशी मात्र तुम्ही शॅम्पू करायचा नाही आहे. नेक्स्ट डेला तुम्ही शॅम्पू जर केला तर जास्त काळासाठी, जास्त वेळेसाठी तुमचा हा हेअर डाय राहत असतो. त्यासाठी ज्या वेळेला तुम्ही डाय वापरणार त्या दिवशी शॅम्पू मात्र करू नका, ठीक आहे. आणि ज्यांना जर एकदम काळे केस नको असेल, ज्यांना नॅचरल हेअरचं कलर जर हवं असेल तर त्यासाठी तुम्हाला ब्राऊनमध्ये सुद्धा आपल्याकडे हेअर हेअर डाय मिळतं, तर ते कसं वापरायचं ते सुद्धा तुम्हाला आजचा व्हिडिओमध्ये सांगते आहे. दोन स्पून तुम्ही ब्लॅक पावडर घ्यायचा आहे आणि वन स्पून हे ब्राऊन कलरचं पावडर घ्यायचं आहे. मस्त असं पेस्ट बनवायचं आहे नॉर्मल पाणी घालून आणि त्यानंतरनं पूर्ण हेअरला तुम्ही लावून घ्यायचं आहे. त्यामुळे तुमचे जे हेअर नॅचरल असतात, नॅचरल जो कलर आपला असतो हेअरचा तो कलर तुम्हाला त्यामध्ये मिळत असतो. त्यासाठी तुम्ही दोघंही पॅक बुक करू शकता. ज्यांना पण हवं असेल तर त्यांनी खाली दिलेल्या नंबरला व्हॉट्सॲप करायचा आहे आणि आपली ऑर्डर कन्फर्म करायची आहे. बाहेरचे जे तुम्ही केमिकलचे डाय वापरतात त्यामुळे आपल्या केसांना हेअर हेअरफॉलचा प्रॉब्लेम होतो आणि हेअर आपले जास्त प्रमाणात ड्राय होतात आणि त्यामुळे केस गळती पण जास्त होते आणि जे हेअर व्हाईट झालेले आहेत त्याहून जास्त प्रमाणात हेअर आपले व्हाईट होत असतात. त्यासाठी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे हर्बल डाय, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही, कुठल्याही प्रकारचं साईड इफेक्ट नाही. त्यासाठी आपल्याकडचं हेअर डाय नक्की आवर्जून सगळ्यांनी वापरायचं आहे. आणि बाहेरची जर तुम्ही डाय वापरत असेल तर ते पूर्णतः बंद करा. त्यामुळे केसांचा साईड इफेक्ट तर होतोच होतो, कोणाला हिचिंग प्रॉब्लेम होतो, कोणाला डोळ्यांचा नजरेला सुद्धा प्रॉब्लेम होत असतो. त्यासाठी केमिकलचं मार्केटचं डाय वापरणं बंद करा आणि आपल्याकडचं हर्बलचं डाय एकदा वापरून बघा, तुम्हाला रिझल्ट खूप छान मिळणार आहे. आणि ज्यांना डाय वापरल्यामुळे हेअरफॉलचा प्रॉब्लेम झालेला आहे तर हळूहळू हे डाय जर तुम्ही नेहमी वापरलं तर तो प्रॉब्लेमसुद्धा तुमचा या आपल्या हर्बल डायने सॉल्व्ह होणार आहे. त्यासाठी ज्यांना पण हवं असेल तर त्यांनी नक्की आवर्जून मला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कन्फर्म ऑर्डर करायची आहे.